नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलाय आणि त्यामध्ये पाहायला भेटतंय की आता मात्र युगने खूप मोठा डिसिजन घेतलेला आहे. तर मित्रांनो, हा डिसिजन अतिशय वाईट असतो. त्यामध्ये पाहायला भेटतंय की युग आता चक्क सुसाईड करत असतो. मात्र युगने सुसाईड केल्यानंतर मात्र आता घरच्यांना फार मोठं टेन्शन आलेलं असतं. ते खूप टेन्शनमध्ये असतात, त्यांना काहीच कळत नसतं ह्या पोरांनी सुसाईड का केलं, नेमकं काय झालंय. आणि त्याचमुळे घरचे सगळे जे आहे ते रडत असतात, त्यांना खूप त्रास होतो. त्याने सुसाईड केल्यानंतर मात्र घरच्यांना लईच दुःख झालेलं असतं. मात्र आता युगची आई खूप ढसाढसा रडते आणि इकडे मात्र सगळा जे आहे ते ब्लेम नंदिनीवरती आलेला असतो. याचं कारण म्हणजे आता समोर दिसतं या प्रोमोमध्ये पाहायला भेटतंय की मात्र लगेच या ठिकाणी जी रम्या असते ती आता झोपेतनं उठते. तर मित्रांनो, रम्याचं हे स्वप्न असतं कदाचित आणि त्यानंतर मात्र रम्या बोलते जर कसं झालं तर किती मजा येईल, कायमचं नंदिनीचा बंदोबस्त होऊन जाईल, युगला मारावं लागेल आणि त्याचा आळ आपल्याला नंदिनीवर आणावं लागेल. तर मित्रांनो, आता आता रम्या खरंच युगला मारणार का नंदिनीवर आळ येण्यासाठी, तर हे पाहणं रंजक आहे. पण रम्या काहीही करू शकते, कारण की ती एक नंबरची ड्रामेबाज पोरगी आहे आणि एक नंबरची कारस्थानी पोरगी आहे, त्यामुळे ती काहीही करू शकते ह्या दोघांना.